शासनानं गोळ्या घातल्या तरी आता आरक्षणाशिवाय माघार नाही असा निर्धार धुळ्यातील मराठा समाज बांधवांनी केला आहे. मराठा समाजाला आरक्षणाच्या मागणीकरिता धुळे ते मुंबई लॉंग मार्चला मराठा समाज बांधवांकडून आज सुरुवात करण्यात आली आहे. या लॉंग मार्चमध्ये हजारो बांधव सहभागी असल्याचंही दिसून आलं आहे. छत्रपती शिवरायांना अभिवादन करून समाज बांधव मुंबईकडे रवाना झाले आहेत. या लॉंग मार्चमध्ये महिला, पुरुष, तरुण मंडळी, लहान बालके, वकील बांधव, पत्रकार तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने सहभागी असल्याचं दिसून आलं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, एक मराठा लाख मराठा आदी घोषणा देत मराठा समाज बांधव मुंबईकडे मार्गस्थ झाला आहे. वीस तारखेला निघालेला हा लॉंग मार्च सव्वीस जानेवारीला मुंबईला पोहोचणार आहे. शहरातून निघालेल्या या लॉंग मार्चमुळे शहरातील वातावरण भगवामय झाले असल्याचं दिसून आलं आहे. तर या लॉंग मार्च करिता प्रशासनाच्या वतीनं कडेकोट असा बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. मराठा आरक्षणाच्या मागणीकरिता गेल्या सहा महिन्यापासून मनोज जरांगे पाटील उपोषण करत आहे. दोन वेळा सरकारला दिलेल्या अल्टिमेटम सरकारनं पूर्ण न केल्यामुळे मनोज जरांगे यांनी मुंबईकडे कूच केली आहे. त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी हजारो समाज बांधव मुंबईच्या दिशेने रवाना झाले आहेत. या ट्रॅक्टर, आयसर रिक्षा, मोटरसायकल स्वार झाले आहेत. लॉंग मार्च दरम्यान राहण्याची, जेवणाची, पिण्याची, पाण्याची सोय देखील करण्यात आली आहे. तर सर्व सुविधांसह हजारो समाज बांधव लॉंग मार्च मध्ये सहभागी झाले आहेत. तर आरक्षणासाठी शासनानं गोळ्या घातल्या तरी आता माघार नाही असा निर्धार देखील समाज बांधवांनी धुळ्याहून मुंबईच्या दिशेने रवाना दरम्यान केला आहे.
जरांगे पाटलांनी आदेशाप्रमाणे आंतरवाली सराटी येथून त्यांनी पायी लॉंग मार्च चालू केलेला आहे. मराठा समाजाच्या मुलांना त्यांच्या भविष्यासाठी आरक्षण मिळावं म्हणून यासाठी राज्य सरकारला जाग येण्यासाठी आम्ही मुंबई येथे लॉंग मार्च करत आहे. आज धुळे जिल्ह्यातून वीस ते पंचवीस हजार महिला, लहान बां मुलं व बांधव आम्ही निघालो आहे. त्याबरोबर ट्रॅक्टर, तुमचे आयसर गाड्या वगैरे आथरून पांघरून, पिण्याच्या पाण्याची सोय, खाण्यापिण्याची सोय, राहण्याची सोय, राहण्याची पा पिण्याची सोय सगळी करून आम्ही आमच्या स्वतःची चाललो आहे. सरकारवर आम्ही अवलंबून नाही, सरकारवर फक्त आम्ही अवलंबून याच्यासाठी आहे की आम्हाला त्यांनी आरक्षण मिळावं. आमच्या गोरगरिबाचे आतापर्यंत दोनशे युवकांनी आत्महत्या केली तरी सरकार जागा आला नाही. प्रत्येक वेळेस अल्टिमेट देत गेलो, टाईम देत गेलो, परंतु सरकार जागा झाला नाही. त्याकरता आम्ही मुंबईला जाऊन बसणार आहे. जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही आमच्या मुलाबाळांना तोपर्यंत आम्ही मुंबईवरून हलणार नाही. आम्हाला गोळ्या लागल्या तरी चालेल, लाठी मार खाल्ला तरी चालेल, पण आम्ही उठणार नाही. हाच आमचा सत्याग्रह. एक मराठा.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.